मेष राशी. आजचा दिवस फारसा चांगला नसेल. कामाच्या ठिकाणी कामाचा ताण वाढेल. विरोधकांपासून सावध राहा. तुम्ही घरातील व्यक्तींवर नाराज असाल. जोडीदाराशी तुमचे भांडण होऊ शकते. वृषभ राशी. व्यवसायात तुम्हाला अडचणींचा सामना करावा लागेल. जास्त बोलण्याने कामे बिघडू शकतात. लहान मुलांच्या समस्यांकडे लक्ष द्या. वातावरणातील बदलामुळे त्रास होऊ शकतो. मार्केटमध्ये जपून गुंतवणूक करा. मिथुन राशी. नवीन विचारांमुळे फायदा होईल. सामाजिक कार्यात सहभागी होऊ शकता. आज लांबचा प्रवास करण्याची शक्यता आहे. काही चांगल्या बातम्या मिळू शकतात. आज तुमचा आत्मविश्वास वाढेल. कर्क राशी. तुम्हाला भावनांवर नियंत्रण ठेवावे लागेल. आर्थिक नियोजन आवश्यक आहे. कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. आज तुमच्या कामात लक्ष केंद्रित करा. तुमच्या प्रयत्नांना चांगले यश मिळेल. सिंह राशी. कामामध्ये एकाग्रता आवश्यक आहे. आज आरोग्याची काळजी घ्या. खर्च जपून करण्याचा प्रयत्न करा. अचानक लाभ होण्याची शक्यता आहे. काही बाबतीत शांत राहणे फायदेशीर ठरेल. कन्या राशी. तुमची नेतृत्व क्षमता आज दिसून येईल. कामाच्या ठिकाणी तुमची प्रशंसा होईल. आर्थिक स्थिती मजबूत करण्यासाठी प्रयत्न करा. तुमच्या योजना काही प्रमाणात यशस्वी होतील. दिवस उत्साहाने भरलेला असेल. तूळ राशी. तुमच्या कामाचे आज कौतुक होईल. नवीन लोकांशी संबंध जोडले जातील. कुटुंबात सुख शांतीचे वातावरण राहील. तुमच्या निर्णयांचे स्वागत होईल. आजचा दिवस आनंददायी जाईल. वृश्चिक राशी. विरोधकांच्या गुप्त गोष्टींवर आज लक्ष ठेवा. एखादी चांगली बातमी मिळेल. आव्हानांचा सामना करण्यास तयार राहा. सरकारी कामात यश मिळवाल. अचानक धनलाभ होण्याचीही शक्यता आहे. धनुराशी. सकारात्मक दृष्टिकोन ठेवावा लागेल. लांबच्या प्रवासाचे योग आहेत. आज तुम्हाला नशिबाची साथ मिळेल. मित्रांकडून सहकार्य मिळू शकेल. आज दिवसभर ऊर्जावान राहाल.
मकर राशी. तुमची मेहनत फळाला येईल. कामाच्या ठिकाणी मान सन्मान मिळेल. व्यवसायात आर्थिक स्थिती चांगली राहील. तुम्ही नवीन जबाबदाऱ्या स्वीकाराल. तुमच्या ज्ञानाचा लोकांना फायदा होईल. कुंभ राशी. नवीन कल्पना तुमच्या डोक्यात येतील. सामाजिक कार्यामध्ये सहभागी व्हाल. बजेट लक्षात घेऊन खर्च जपून करा. आज एखादे महत्त्वाचे काम पूर्ण होईल. दिवस तुमच्यासाठी चांगला राहील. मीन राशी. आजचा दिवस तुमच्यासाठी चांगला आहे. धनलाभ होण्याची शक्यता आहे. कुटुंबातील सदस्यांसोबत आनंदाचे क्षण अनुभवाल. नवीन कामांची सुरुवात करू शकता. जुन्या मित्रांसोबत भेट होण्याची शक्यता आहे.